ढेकर डुक्कर पट्टेरी वाघ जो मायग्रेटरी आहे, म्हणजे दांडेली, कर्नाटकच्या दांडेलीच्या जंगलातून तिकडचा वाघ इकडच्या कोयनेच्या किंवा आपल्या S T R Sahyadri tiger reserve म्हणजे Chandoli national park, Chandoli national पार्कच्या फिमेल टायग्रेसच्या मेटिंगला दांडेलीचा वाघ तिथून या जंगलमार्गे इथे येतो. इथला मेल टायगर इथून पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी विशाळगडचीच निवड का केली? दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर सगळ्या हा सगळा घाट माथा म्हणजे कोल्हापूर जिल्हा आहे आणि खालचा तळ जे दिसतोय हा तळ म्हणजे तळ कोकण आहे. म्हणून आम्ही लोक वरचे खालच्या तुमच्या लोकांना कोकणी म्हणतो, तळ कोकणी. तसं तुमचे लोक
दोन हजार चोवीस वर्ष संपता संपता काहीतरी गोष्ट.
तिथून पुढे महाराजांचा प्रवास आहे तो सगळा मैदानी प्रदेशाचा होता. आता बराचसा मार्ग त्या महाराज गेलेल्या मार्गाचा म्हणजे राजमार्गाचा सुद्धा बराचसा प्रदेश या बॅकवॉटर मध्ये.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करताय. मित्र हो, जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असालच की आम्ही आलो आहे कोल्हापूर आणि रत्नागिरी याच्या बॉर्डरवरती असणाऱ्या सानिध्य फॅमिली रिसॉर्टमध्ये आणि या ठिकाणी आम्ही फुल धमाल मजा मस्ती सुरू आहे आमची. एखाद्या फॅमिलीसाठी फिरायचं असतात कोल्हापुरात किंवा या बॉर्डरवरती, रत्नागिरी कोल्हापूरच्या बॉर्डरवरती, म्हणजे दोन दिवसाची ट्रिप वगैरे काढायची असतात, तर या ठिकाणी सानिध्य फॅमिली रिसॉर्टमध्ये येऊन तुम्ही तुमची दोन दिवसाची आरामात मस्तपैकी मौज मजा मस्ती करू शकता. यामध्ये तुमका वेगवेगळी माहिती म्हणजे सह्याद्रीबद्दल माहिती, जसं की सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, तसंच देवराईबद्दल माहिती या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुमका दाखवलं आहे, बरोबर. पण आता एक वेगळी माहितीसुद्धा मी तुमका दाखवत आहे. म्हणजे एक साधारण दोन दिवसाची व्हिडिओ आहेत ना, दोन दिवसाची ट्रिप तुमची आरामात होणार आहे मस्तपैकी. तर आता आम्ही जात आहोत ते म्हणजे जंगल सफारीसाठी. सिद्धू, आपण म्हणजे मगातपासून फिरतो आहे सगळीकडे, कसं वाटतंय तुका?
म्हणजे कसं आहे, आता आपण रोजची कोकणात फिरणार आहे, ह्या वरच्या पट्ट्यात एवढा कधी फिरला नव्हता.
बरोबर.
तर सेम इकडे पण आपल्यासारखे जंगल वगैरे चांगलं भरपूर आहे.
बरोबर.
मेन म्हणजे वेगवेगळे प्राणी आहेत भरपूर, जे आपल्या पण आपण तिकडे कधी बघितलं नव्हतं.
प्राणी आहेत.
आणि मेन म्हणजे विषय काय, ह्या ही सानिध्य हे रिसॉर्ट आहे ना, ह्या ठिकाणावर ना हे सगळं जवळ पडणार आहे.
बरोबर.
म्हणजे दोन दिवस राहून आजूबाजू एरिया आपण कव्हर करू शकतो एवढं सगळं.
म्हणजे दोन दिवसाची ट्रिप एकदम चांगली होऊ शकते.
एकदम एकदम मस्त. म्हणजे ह्यांची ही आहे ना, जो पॉईंट आहे त्याच्या त्याच्या मनाने हे सगळं एरिया फिरू शकता. प्लस आणि ह्यांची सेवा, दोन नंबर दोन जे गोष्टी आहेत ते एकदम बेस्ट आहे.
सेवा, बरोबर. मित्र हे बघा, निसर्गाच्या सानिध्यातच अगदी हे रिसॉर्ट आहे, खूप सुंदर असं. आणि याचा पूर्ण डिटेल ब्लॉग मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि हां हां आणि मित्रो हे बघा, अशा प्रकारे आपल्यासाठी या गाड्या बुकिंग करण्यात आलेल्या आहेत सानिध्य रिसॉर्ट, सानिध्य फॅमिली रिसॉर्ट मार्फत. सर्व ह्या सोयी आहेत ना तुम्हाला या ठिकाणाहून एकाच ठिकाणाहून मिळू शकतात.
एकाच गाडीत आहे
हे बघा अजून एक आपली गाडी आलेली आहे. एक नंबर, सर्वजण आहेत तर खूप एक्सायटेड आहेत.
तू वाटलं चालव गाडी.
चला तर आता आपण निघालेलो आहोत, आपल्या गाड्या पण फुल झालेल्या आहेत. हे बघा आयला इकडे आमच्याकडे आधी अगोदर डुक्कर, वाघ, कोली, कुत्री सगळे आहेत. हे बघा गाडीतनाच नेता आहे आम्ही. आणि ह्या बघा, ह्या आपल्या सर्पमित्र प्राणीमित्रांनी आहेत ना काय पकडले आहे?
दामन,
धामण. अच्छा, कुठे पकडली?
कायरा रिसॉर्ट.
Okay okay. तर मित्र आहेत ना तुम्हाला इथे आजूबाजूला आहेत ना अशा प्रकारच्या म्हणजे निसर्गासंबंधित गोष्टी आहेत ना खूप साऱ्या बघायला मिळतील. चला तर हे बघा आमचं पट्ट्यावर वाघ बघा, ए हे बघा दाढी बिडी बघा, भेंडी वाघ. आता वाघाक भेटून चाललो आहे.
हो पुढे आता
चला चला हो जंगल सफारीला जाऊया. आपण आता वरती चढलेलो आहोत. ते बघा आपले फंटर.
दत्त्या दत्त्या
मित्र हो जंगल सफारी आता सुरू झालेली आहे.
बांधूता
भारी वाटतं ना वर बसून,
आड आड आड
एक नंबर मजा. बघूया आता आपल्या कडचे, आपल्या जर नशिबात असतात ना तर आपल्या की वेगवेगळे प्राणी पण दिसतील.
आपला वाघ वाघ नक्की दिसणार.
अरे वाघ आता पुढे आहे तुझ्या, सॉरी सिंह सिंह.
तू तू सिंह आहेस ना, पट्ट्यावर वाघ बघायचो.
हा हा होय, ते खाली आहे, गाडी रंगवून आलो आहे.
ऋषभ भाई भारी एक्सपिरियन्स ऋषभ भाई.
अशा प्रकारे खऱ्या अर्थाने आता आपल्या या जंगल सफारीला सुरुवात होणार आहे आणि सुरुवातीचा व्ह्यू नजारा आपण पाहू शकतो कशा प्रकारे आहे तो.
कल्पना येते, प्राणी दिसतील, वाघ दिसेल, हत्ती दिसेल, गवा दिसेल, तिथं असते का नाही माहित नसते आपल्याला, त्या जंगलात आहे की नाही, पण हे सगळं दिसेल अशी एक संकल्पना असते. तर आपल्या या जंगलामध्ये आतमध्ये जात असताना प्राणी आहेत पण दिसणार नाहीत. याचं कारण असं आहे की आपण ज्या पट्ट्यामध्ये आहे हा सगळा एव्हरग्रीन फॉरेस्टचा बेल्ट आहे, म्हणजे सदाहरित वनांचा पट्टा आहे. हे अगदी आत्ता जसं हिरवं दिसतंय, जितकं घनदाट दिसतंय तितकंच तुम्ही उन्हाळ्याच्या म्हणजे मे महिन्याच्या पंधरा तारखेला जरी आलात तरी ते इतकंच घनदाट दिसेल तितकं आत्ता दिसतंय. आणि त्याच्यामुळं डेन्सिटी इतकी आहे की पन्नास फुटापेक्षा आतलं जास्त काहीही दिसणार नाही.
त्याच्यामुळं एखादा प्राणी बघायचा असेल तर तो लकीली तुमच्या पन्नास फुटापर्यंत येणं गरजेचं आहे. त्यामुळे इथलं जे सायटिंग आहे हे ॲज ऑन your लक होतं. इतर वेळेला डेसिडियस फॉरेस्ट म्हणजे पानगळीच्या वनात गेला तर तुम्हाला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आर आरामात सायटिंग होतं, कारण एक एक किलोमीटर आतमधलं दिसत असतं. पण इथं तसं होत नाही. बाकी प्राणी मात्र भरपूर आहेत, अगदी गवे आहेत, सांबर, भेकर, डुक्कर, पट्टेरी वाघ जो मायग्रेटरी आहे म्हणजे दांडेली, कर्नाटकच्या दांडेलीच्या जंगलातून तिकडचा वाघ इकडच्या कोयनेच्या किंवा आपल्या S T R Sahyadri tiger reserve म्हणजे Chandoli national park, Chandoli national पार्कच्या फिमेल टायग्रेसच्या मेटिंगला दांडेलीचा वाघ तिथून या जंगलमार्गे इथे येतो. इथला मेल टायगर इथून तिकडच्या फिमेल टायग्रेसच्या मेटिंगला इथून तिथंपर्यंत जातो. आणि तो जाण्या येण्यासाठी जो काही त्यांचा रस्ता आहे, जंगलाचा रस्ता, हा जो रस्ता आहे तो हा कॉरिडॉर आहे.
तर हो, या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत माळी सर आणि माळी सरच आपल्याला संपूर्ण गाईड करणार आहेत. त्यांना या सर्व प्रदेशाची पूर्ण संपूर्ण माहिती आहे आणि खूप सारा अभ्यास आहे. पण इथलाच अभ्यास नाही तर आपल्या कोकणचा पण खूप सारा अभ्यास आहे. त्या ठिकाणच्या पण सर्व प्रदेशाची त्यांना सर्व गावांची वगैरे माहिती आहे. तर आता त्यांच्यामार्फत आपण सर्व हे जंगल फिरणार आहोत.
Thank you.
Thank you sir. मगाशी जी धामण आपण म्हणजे सरांनी पकडली होती ती आता आपल्याला त्या जंगलात सोडायची आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर किती सारं घनदाट जंगल आपल्याला पाहायला मिळतं, बघ बघा तुम्ही. सर, साधारण या जंगलात आपल्याला सापांच्या किती प्रजाती काय पाहायला मिळतात?
साधारणतः मोठं मोठं बघायला गेलं तर अठरा प्रजाती आहेत, त्याच्यामध्ये अगदी दुर्मिळ प्रजातीसुद्धा आहेत.
अच्छा,
अगदी हे जंगल इतकं भरभरून लोकांना देतं, पण आम्ही नेहमी म्हणतो या जंगलातून बरेचसे अगदी सुसाट सुटणाऱ्या गाड्या असतात आणि अशा गाड्यांच्या खाली बरेचसे साप मारतात.
बरोबर,
तर याच्यामध्ये दुर्मिळ साप बऱ्याच वेळेला मारले जातात. त्याच्यामध्ये पुन्हा मलबार पिट वायपर आहे, बांबू पिट वायपर आहे, म्हणजे मलबारी चापडा किंवा बांबू चापडा जे जगाच्या पाठीवरती फक्त सह्याद्री रेंजला किंवा भारतामध्ये तेही फक्त पावसाळ्याचे पाचच महिने, तेही फक्त घनदाट जंगलात, तेही फक्त झाडांच्या वरती, तेही फक्त पावसाळ्याच्या दिवसातच आणि रात्रीच्या वेळेलाच पाहायला मिळतात.
ओके, हां,
असे दुर्मिळ सापसुद्धा आपल्या इथे आहेत, ते गाड्यांच्या खाली चिरडून मारले जातात. ही सगळी प्रजाती, अगदी सापच असं नाही, साप हे महत्त्वाचे आहेत म्हणून नाही, तर अगदी किडा मुंगीसुद्धा तितकीच महत्त्वाची असते जेवढा वाघ महत्त्वाचा असतो.
अरे बापरे,
म्हणून नेहमी जंगलात जात असताना वाघ बघायला कधीही जाऊ नका. वाघ बघायला कोणी जावं अशी एक माझी संकल्पना मी सांगतोय की वाघ बघायला कोणी जावं तर ज्याला पायात तुडवली जाणारी मुंगी कळते अशा माणसाने वाघ बघायला जायचं. मी आजपर्यंत कुठल्याही जंगलात वाघ बघायला गेलेलो नाही, कारण मी स्वतःला तेवढा हे मानत नाही की मला अजून हे जंगल कळतं.
बरोबर,
जंगल समजून घेणं फार मोठी संकल्पना आहे. एक रेस्क्यू, एक जीव आपल्याकडून रेस्क्यू झालाय तो आपण फक्त त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्या निवासात सोडून देतो.
येस येस. कसली गेली बघा मित्रो, सरसर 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 करत गेली, पोचली. धामण आहेत ना, खूप स्पीडने जाते, खूप स्पीडने पडणार पळणारा हा साप आहे.
काय ना मित्र, आपण ना रेग्युलर गाडीतनं जात आहोत, पण ह्या गाडी स्पेशली ह्या गाडीतनं फिरण्याची मजा आहे ना ती वेगळी आहे, ह्यो अनुभव वेगळा आहे. <laughs> हे बघा, इथे आहेत ना अशा प्रकारचे वेगवेगळे स्पॉट पण आहेत. इथे आता आपल्याला दिसतो तो म्हणजे कोकण दर्शन पॉइंट. नक्की काय आहे कोकण दर्शन पॉइंट ते आपण आता समजून घेऊया.
चला, मस्त वाटलं ऋषभ, कसं वाटलं तुला?
एक नंबर, खूप छान, खूप सुंदर, एक नंबर मजा आलेली आहे.
आपण जिथं उभं आहे आता हे ठिकाण म्हणजे कोकण दर्शन पॉईंट. कोकण दर्शन का, तर हे रेलिंग म्हणजे कोल्हापूरची बाउंड्री आहे.
अच्छा,
पुढे लागला तुमचा रत्नागिरी जिल्हा. आता हा जिल्हा इथं जरी उतरला तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यात आहात, आता कोल्हापुरात आहात.
म्हणजे हा रत्नागिरी जिल्हा.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही नेहमी म्हणतो, अशा ठिकाणी जरासं सांभाळून राहायला लागतं, कारण चुकून जर पडलात तर रत्नागिरीत पडता. वादातीत मुद्दा महत्वाचा पुढचा, रत्नागिरी पोलीस म्हणते पडले तुमच्या इथनं, कोल्हापूर पोलीस म्हणते पडलाय तुमच्या इथं, काय काढायचं कोणी, केस रजिस्टर नेमकी करायची कुठं, हा महत्वाचा वादाचा मुद्दा आहे. त्यामुळं आम्ही नेहमी म्हणतो की अशा ठिकाणी पडणं वाईट नाही, तर इथून काढणं फार वाईट आहे. सो काळजी घ्या. आता कोकण दर्शन म्हणायचं कारण असं की इथून दरीमध्ये उजव्या हाताला बघितलं तर घरांची आता काही छतं दिसतील. वातावरण ढगाळ आहे त्यामुळे फारसं नाही दिसणार, पण काही छतं दिसतात बघा उजव्या हाताला.
हम्म. हो हो हो
ते देवडे गाव, साखरप्याच्या आतलं, मुळशीच्या आतलं जे गाव देवडे, तर ते देवडे गाव तुम्हाला समोर दिसतंय.
हां,
तर हे जे देवडे गावाचे घरं दिसत आहेत, कोकणातलं पहिलं गाव या ठिकाणापासून दिसायला सुरुवात होते, म्हणजे कोकणाच्या दर्शनाची सुरुवात इथून होते, म्हणून हा कोकण दर्शन पॉईंट. तसंच इथून बघितलं तर बरोबर समोर नाकाच्या समोर सरळ रेषेमध्ये आडवा आलेला जो डोंगर दिसतोय हा डोंगर म्हणजे विशाळगड.
ओके.
आता हे एकमेव ठिकाण असं आहे की जिथून विशाळगड सह्याद्रीच्या रेंजमधून आमने सामने पाहता येतो. अदरवाईज विशाळगड पायथ्या पायथ्याला जाईपर्यंत कुठूनही दिसत नाही. तर त्यामुळे विशाळगड किंवा हे ठिकाण महत्वाचं की इथून आपल्याला विशाळगड पाहता येतो. त्याच पद्धतीनं पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी विशाळगडचीच निवड का केली? दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर सगळ्यात जवळचा किल्ला जर कुठला असेल तर तो विशाळगड आहे. आणि दुसरं कारण हेच आहे की विशाळगड हा सह्याद्रीच्या कुशीत असा काही लपलाय की तो पायथ्याला जाईपर्यंत कोणालाही सापडणारच नाहीये. त्यामुळे गनिम शत्रू सैन्य जरी मागावरती आला तरी पहिल्यांदा विशाळगड शोधून काढणं आणि मग महाराजांना शोधणं, दोन टास्क आहेत. त्यामुळे विशाळगडची निवड झालेली आहे. समोर असणारा विशाळगड आहे. आता साधा सोपा प्रश्न आहे तुमच्यासाठी, भूगोल जरा चेक करूया आपला.
तर आपण आहे कुठल्या जिल्ह्यात आता?
कोल्हापूर,
कोल्हापूर. ऑब्विसली समोर रत्नागिरी आहे.
रत्नागिरी,
मग आता विशाळगड कुठल्या जिल्ह्यात असायला पाहिजे? रत्नागिरी, पण तो आहे कोल्हापुरात.
रत्नागिरी, बरोबर
याचं कारण काय, तर इंग्रजांनी जे अक्वायरिंग केलं, जमिनीची मोजणी केली, हे करत असताना त्यांनाही माहित होतं की हद्दी जर पोल किंवा स्टोन मार्किंग केलं, आपण हद्दीवरती दगड रोवतो, असे जर रोवले तर आपण शेताचे बांध सरकवायला पाठीमागे पुढे बघत नाही. हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या हद्दी काय ठेवतील? म्हणून त्यांनी काय केलं, नॅचरल लँडमार्क्स जे आहेत ते केले. म्हणजेच नदी, नाला, ओहळ, ओढे, डोंगर, दऱ्या यांच्या हद्दी केलेल्या आहेत. म्हणून कधी तुम्ही बघितलं तर नदी ओलांडली की जिल्हा बदलायचा असेल तर नदीच्या पलीकडे जिल्हा बदलतो, अलीकडे पलीकडे जिल्हा असतो.
बरोबर.
तसंच डोंगराच्या वरचा हा सगळा पठारी प्रदेश दिसतोय, म्हणजे थोडक्यात घाटमाथा.
हा,
हा सगळा घाटमाथा म्हणजे कोल्हापूर जिल्हा आहे. आणि खालचा तळ जे दिसतोय हा तळ म्हणजे तळ कोकण आहे. म्हणून आम्ही लोक वरचे खालच्या तुमच्या लोकांना कोकणी म्हणतो, तळ कोकणी. तसं तुमचे लोक वरच्या लोकांना घाटी.
घाटी बोलतो.
घाटी हा मूळ शब्द इथला आहे. आता काही अतिशहाण्यांनी तो सिनेमामध्ये घाटी म्हणजे गावंढळ असा वापरायला सुरुवात केली. घाटी म्हणजे कोकण आणि घाटाच्या वरच्या असा साधा सोपा संबंध आहे, बाकी काही नाही त्याच्यात. ठीक आहे, बघून घ्या, फोटो घेणार असाल तर घ्या, अदरवाईज आपण पुढे अजून वरती टॉवर वरती जाऊन तिथून एक पॉइंट बघतोय आपण.
हे हलवा ते काय
वरती डोंगरावरती काहीतरी दिसतंय तुम्हाला, झेंडा एक दिसतोय अजून.
तटबंदी आहे.
हम्म, किल्ल्याची तटबंदी.
दोन हजार चोवीस वर्ष संपता संपता काहीतरी गोष्ट बाबा चांगली झाली. आईला.
आई हे पण आलोय.
हा, सावधान,
सावधान. काय पट्ट्यावर पट्ट्यावर इकडे पट्ट्यावर दिसत
वेगवेगळे प्राणी. तर ह्या जंगलात आहे ना मित्रो, पट्ट्यावर वाघ आहे हा. तर दिसलो ना तर भाई भाग्यवान आम्ही. माका बघायचो पट्ट्यावर वाघ, म्हणजे नाही मी बघितलं आहे ना, राणीच्या बागेत पण आहे.
दिसत नाही ना तरी राणीच्या बागेत.
हा, आणि अजून एक एका ठिकाणी काहीतरी बघितलंय, पांढरो वाघ पण बघितलंय, पुण्यात आहे वाटतं ना पांढरो वाघ.
हो हो.
हा, तर तो पण बघितलाय, पण असं जंगलात बघायचो आहे. त्यासाठी ताडोबा किंवा मग खंयच्या तरी दुसऱ्या एका जंगल सफारीसाठी जाऊक लागत.
ताडोबा मेरा बेस्ट आहे.
होय
गावकडे सगळेच वाघ आहेत हा पण.
होय होय, फक्त एक कोल्हो आहे.
हेड हेड.
<laughs>
संपली. तिथून पुढे महाराजांचा प्रवास आहे तो सगळा मैदानी प्रदेशाचा होता. आता बराचसा मार्ग त्या महाराज गेलेल्या मार्गाचा म्हणजे राजमार्गाचा सुद्धा बराचसा प्रदेश या बॅकवॉटरमध्ये म्हणजे धरणाच्या पाण्यात बुडालेला आहे, त्यामुळे तो काही आता दिसणार नाही. पण साधारणतः इथून पुढचा विशाळगड पर्यंतचा अख्खा प्रवास आहे तो म्हणजे मैदानी प्रदेशाचा. मग अंतर किती आहेत तर घोडखिंडीपासून विशाळगडचं अंतर त्या काळातलं म्हणजे राजमार्गाचं, महाराज ज्या मार्गाने गेले किंबहुना ज्या मार्गाने प्रवास करता येत होता त्यावेळेस, बाकी कुठलाही रस्ताच अस्तित्वात त्या काळात नाहीये, तोच एकमेव रस्ता आहे. आणि महाराज सुद्धा त्या मार्गावर गेले म्हणून त्याला राजमार्ग म्हटलं जातं. तर महाराज ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जर खिंडीतून विशाळगडला आजही जायचं म्हटलं तर ते अंतर आहे सात किलोमीटर, सेव्हन किलोमीटर. आता जर बाय रोड आपण गेलो तर हे अंतर बरोबर दुप्पट होते, चौदा किलोमीटर. आता चौदा किलोमीटर किंबहुना सात किलोमीटर, तोफेचा आवाज जाणार आहे का? नाही जाणार. पण त्या दिवशी तोफेचा आवाज झाला कसा किंवा का? कारण मुळात तोफेचा आवाज रस्त्याने नाही जाणार, हवेतून येणार आहे. त्यामुळे एरियल डिस्टन्स सुद्धा महत्वाचा आहे. तर खिंडीपासून विशाळगडचं हवेतलं अंतर जे आहे, एरियल एरोनॉटिकल डिस्टन्स आपण म्हणतोय, हा एरियल डिस्टन्स आहे फक्त अडीच किलोमीटरचा, आणि अडीच किलोमीटर आवाज जाऊ शकतो. त्यामुळे हा आवाज झाला, सिग्नल फायर किंवा कॅनन फायर झाला आणि महाराजांच्या तिथं पोहोचल्याची बातमी बाजीप्रभूंना खिंडीत कळाली.
मित्र हो, आता आम्ही जात आहोत ते म्हणजे पावनखिंडला आणि पावनखिंडची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा झाल्यामुळे आम्ही त्यासाठी वेगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहोत. तसंच मित्र हो, जर तुम्हाला कोल्हापूरला फिरायला यायचं असेल आणि तुम्ही राहण्याची आणि जेवणा खाण्याची सोय शोधत असाल तर तुम्ही सानिध्य फॅमिली रिसॉर्टला नक्की संपर्क करा. त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स आम्ही स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. भेटू आता कोल्हापूर दर्शनच्या तिसऱ्या भागात, तोपर्यंत बाय बाय.